नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील वारुळवाडी, तालुका जुन्नर येथे बांधकाम कामासाठी आलेल्या एका परप्रांतीय तरुणाचा खून करण्यात आला असल्याची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. श्याम मारकाम, राहणार बिजरा कापकाला, तालुका लोरामी, जिल्हा मुंगेली, छत्तीसगड राज्य या बांधकाम मजुराचा आज दिनांक चार रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान वारुळवाडी येथील भागेश्वर मंदिरासमोरील भाड्याच्या घरात गळा आवळून खून झाला असल्याचे निष्पन्न झाले. या खुनाचे कारण स्पष्ट होऊ शकले नाही, अशी माहिती नारायणगाव पोलिसांनी दिली. घटनास्थळी नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांच्यासह आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगे, नारायणगावचे पोलीस उपनिरीक्षक विनोद धुर्वे, पोलीस उपनिरीक्षक सनील धनवे व पोलीस कर्मचारी दाखल झाले होते. या प्रकरणाचा पंचनामा करण्यात आला असून या परप्रांतीय तरुणाचा मृतदेह नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.